आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे ही साधी सोपी गोष्ट नाही. ही पदवी नाही किंवा हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवं तर, ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही. तेव्हा या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. स्वामी चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनी केले. मानवी प्रयत्न जिथे शिनतात, थकतात, तिथे गुरुकृपेच्या सोबतीची याचना मन करू लागतं. श्रद्धेच्या होडीत बसूनच मोक्षाच्या पैलतीरावर जाता येते. आपण सारे भाग्यवान आहोत. शतजन्मीची पुण्याई या जन्मात फळाला आली म्हणून स्वामी समर्थांचं नाव आपल्या ओठी आले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तूची रंग तूची धरती अंबरा. संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी swami samarth माऊली, माऊली माझी swami samarth माऊली.